तर धाराशिवच्या तुळजापुरातील सिंदफळ साठवण तलाव overflow झालाय. परिणामी परिसरातल्या शेतीला मोठा धोका निर्माण झाला होता. शेतकऱ्यांच्या मागणीनुसार आमदार rana jagjit singh patil यांनी अधिकाऱ्यांना निर्देश देत सिंदफळ तलावातील अतिरिक्त पाणी लिफ्ट करून तुळजाभवानी मातेच्या चरणी रामदरा तलावामध्ये साठवण्याची प्रक्रिया सुरू केली आहे. तर मराठवाड्यामध्ये यंदा अनेक भागात झालेल्या अतिवृष्टीमुळे मोठ्या प्रमाणावर नुकसान झालंय. जून महिन्यापासून आतापर्यंत तब्बल अठ्ठ्याण्णव हजार सहाशे सत्तावीस शेतकरी बाधित झालेत. हिंगोली, नांदेड, बीड, धाराशिव आणि परभणी जिल्ह्यात अतिवृष्टीमुळे झालेल्या नुकसानीच्या भरपाईसाठी विभागीय प्रशासनानं शासनाकडे तब्बल सहासष्ट कोटी चाळीस लाख नव्याण्णव हजार एकशे पाच रुपयांची मागणी केली आहे. तसं पत्र विभागीय आयुक्त कार्यालयानं सरकारला पाठवलंय. त्यातील चौदा कोटी अडतीस लाख त्रेसष्ट हजार प्राप्त झालेत. यामुळे अजूनही बावन्न कोटी दोन लाख छत्तीस हजार एकशे पाच रुपयांच्या निधीची गरज आहे. तर शासनानं लवकरात लवकर निधी देऊन नुकसान भरपाई देण्याची मागणी शेतकरी करत आहेत.